चंद्रपूर शहरातील वादग्रस्त भिंतीचे प्रकरण पुन्हा एकदा गाजू लागले आहे. नैसर्गिक नाल्याचा प्रवाह बदलून एका धनिकाची जागा सुरक्षित करण्यासाठी शासकीय पैशातून ही भिंत उभारण्यात आली. यावर सुमारे 1 कोटी रुपये खर्चण्यात आले. जलसंधारण विभागाच्या वतीने ही 100 मीटर लांबीची भिंत उभारण्यात आली. चंद्रपूर शहरातील आकाशवाणी मार्गावरील नाल्याच्या काठाने ही भिंत उभारण्यात आली. मुळात पावसाळ्यामध्ये नाल्याचे पाणी ज्या भागात शिरते तिकडे ही भिंत न बांधता विरुद्ध दिशेला बांधली गेली. त्यामुळे शंका निर्माण झाली. तेव्हा लक्षात आले की ही भिंत एका श्रीमंताच्या जागेला सुरक्षित करण्यासाठी बांधली गेली. त्यामुळे आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी मागील अधिवेशनात यावर सरकारला प्रश्नही विचारला होता. या मुद्द्यावरून मुनगंटीवार आणि जोरगेवार यांच्यात सभागृहात कलगीतुरा रंगला होता. आता हा मुद्दा आम आदमी पक्षाने पुन्हा उचलला असून पुरावे गोळा करून भूमी अभिलेख विभागाच्या माध्यमातून आज संपूर्ण जागेची मोजणी केली.
पूर्ण नकाशे, म्हणजे ती जागा ज्या ठिकाणी आहे त्याचे नकाशे सातबारा संपूर्ण आम्ही आज उपलब्ध करून जे मोजणी करण्यासाठी आहे त्यांच्याकडे आलो आहे. म्हणजेच आपल्या पॉवरचा कशा पद्धतीनं स्थानिक आमदार यांनी दुरुपयोग करत मित्राला कशा पद्धतीनं फायदा पोहोचवण्यात आला, त्याचा संपूर्ण खुलासा आज झालेला आहे. आमची मागणी आहे की या संपूर्ण प्रकरण कशा पद्धतीनं जमीन इकडे तिकडे करण्यात आली, एक प्रकारचा नाल्याचा प्रवाह इकडे तिकडे करण्यात आला, शासनाच्या पैशाची उधळपट्टी करण्यात आली, या संपूर्ण प्रकरणाची चौकशी जी एक वर्षापासून चालू आहे, ती आता कासव गतीनं न चालता ही मोठ्या गतीने चालली पाहिजे, अशी आम आदमी पक्षाची मागणी आहे आणि ज्यांनी हे केलं त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.